मित्रांनो नमस्कार. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात अतिशय सप्टेंबर महिन्याच्या सन्मान निधी संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. काय आहे बातमी हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच लेटेस्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इथे आपण पाहू शकतो, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर या सन्मान निधी संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भामध्ये सप्टेंबर महिन्याच्या निधी संदर्भात या ठिकाणी उद्यापासून या प्रक्रियेला सुरुवात होत आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आदिती तटकरे यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवर माहिती दिलेली आहे आणि ही लाडक्या बहिणींसाठी अतिशय गुड न्यूज आहे. सप्टेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता महिलांच्या खात्यात येण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणी संदर्भात तुम्ही जर के वाय सी केली नसेल तर के वाय सी लवकर करून घ्या. दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. के वाय सी कशा पद्धतीने करायची हे अगदी सोपे आहे. आपल्या मोबाईलवर तुम्ही घर बसल्या ई के वाय सी करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.